अंबरात डॉक्टर बालाजी गिणकर यांचं चौथ्यांदा जास्तीत जास्त मता देखील जवळजवळ त्रेपन्न हजार मतांनी त्यांचा विजय झालेला आहे या विजयाचे खरे शिल्पकार डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांनी जी रणनीती केली त्यामुळे तें आणि त्यांचा खासदारकीचा त्यांनी प्रत्येक नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या विभागात केलेली कामे आणि त्यांनी जी त्यांची गुप्त सुद्धा होती ते काम करत होती हो त्यांनी जी रणनीती आखली होती त्यांच्याबरोबर अभित दरेकर आहेत काही आमदारांच्या सहकारी पत्रकार मित्र आहेत काही संस्थांचे पदाधिकारी आहेत काही मंडळांचे प्रमुख आहेत त्यांच्याकडून ते बरोबर कामं करून घेत होते आणि मताधिक्य वाढण्याचं काम करत आहे केलं तर खासदार डॉक्टर शिंदेसाहेब यांच्यामुळे झालेलं आहे हे नाकारता येत नाही आणि गेल्या सहा महिन्यापूर्वीच खासदार जी निवडणूक झाली होती त्यांना जे नव्वद हजार मतं पडली पंच्याण्णव हजार मतं पडली होती त्यात अजून एक पंधरा लाखाची मतदान चौदा दहा लाखाचं मतदान वाढून आमच्या डॉक्टर बाला एवढं मतदान झालेलं आहे त्यावेळेला जे विरोधी होते उभाटाचे वैशाली दरेकर त्यांना जेवढी मतं पडली तेवढीच दिवर्दे जवळपास मतं आपल्या यावेळेला मला जिंकणेकरांच्या विरोधकांना पडलेली आहेत आमची इच्छा आहे की अंबरातकरांची की त्यांनी मंत्री व्हावं आणि आदरणीय शिंदे शिंदेसाहेब त्यांना मंत्रीपद द्यावं अशी अंबरनाथांची मनापासून इच्छा आहे आणि आम्हाला वाटतं ते एकनाथ साहेब शिंदे, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब हे आमच्या छोट्याशा विनंतीला मान देतील आणि त्यांना मंत्रिपद देतील कारण बघा अंबरनाथचा इतिहास आहे संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला मुंबई राज्य असताना अंबरनाथमध्ये राहणारे रह, खेळ शिक्षणमध्ये जिथे डुबे बंगलं आहे शोभा बसून करत आदरणीय बाळासाहेब खेर हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते त्याचा मान अंबरातला मिळाला होता त्यानंतर नकुल पाटीलजी अन्न प्रशासनाचे मंत्री होते त्यानंतर साबिक मंत्री झाले होते कामगार मंत्री होते कॅबिनेट मंत्री, मंत्री होते त्यानंतर जगन्नाथ पाटील साहेब इकडचे मंत्री होऊन गेलेले तर अंबरातला मंत्रीपदाचा वारसा आहे आणि जो कामाचा झपाटा विकासचा झपाटा साहेब आणि आमदार डॉक्टर बालाजी केडेकर यांनी लावलेला सुरू केलेला आहे तो अविरत राहावा त्याकरता त्यांना पुन्हा मंत्रिपद दिल्यामुळे एम एम आर सेक्शनमधली कामं एमजीपी एम एस सी बी तशी आज एम सीबी एम एस आणि महावितरण आणि एमजीपीचे प्रश्न खूप आहेत म्हणजे वाढती लोकसंख्या असल्यामुळे वाढते शहरीकरण वाढता औद्योगिकरण मोठे मोठे उद्योग अमरावतीमध्ये येत आहेत त्याचा जोडच शहरावर पडतोय त्यामुळे हे एक्सपन्शन आणि जी आवश्यकता आहे त्याकरता सर्व आपल्यापर्यंत प्रयत्न करतात प्रशासन प्रयत्न करते पण तरीसुद्धा जर मंत्रिपद दिलं तर अंबारात त्यांना नक्कीच आनंद होईल आणि एवढं मताधिकारण एवढं आल्याचा आनंद त्याची पोचपावती अंबारातला मिळेल ही अंबारातमधली संस्था मंडळे सर्व सर्व स्तरावरचे पक्षप्रमुख यांची सुद्धा इच्छा आहे इतर पक्षाच्या लोकांची सुद्धा इच्छा आहे की आमदारांना मंत्रीपद दिलं पाहिजे आमची नम्र विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना खासदारांना की त्यांना मंत्रिपदळाचा विचार करून आमदारांना संधी द्यावी धन्यवाद